नमस्कार, मी रोहित पवार, nusta firच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सिंधुदुर्गमधून स्वागत करतो. सिंधुदुर्गमध्ये माझ्या मामाचं गाव आहे ओसरगाव आणि मावशीचं गाव आहे कसाल. कसालमध्ये पडवे म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आहे. सो हा एक शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, जस्ट आठवण म्हणून मी शूट करतो आहे. आता या अगोदर कधी मी व्हिडिओ शूट केला नव्हता, सो मला ते क्लिक झालं की जुन्या आठवणी काही असतात तर त्या आपल्याला स्टोअर पण करता याव्यात आणि तुमच्यापर्यंत पोचवाव्यात. सो म्हणून मी हा खास व्हिडिओ करतो आहे. मावशीचं घर दाखवणार आहे, त्याच्यानंतर मग मामाच्या गावी पण आम्ही जाणार आहोत, सो ते पण मी दाखवतो. एक शॉर्टमध्ये व्हिडिओ असणार आहे. सो चलो, मावशीच्या घरी पोचलो आहे. खूप सुंदर आहे मावशीचं घर. हे बघा, या साईडला चूल आहे, इथे सगळे भाज्या वगैरे लावलेल्या आहेत, समोर शेती आहे, इथे रेल्वे ट्रॅक. चलो, कोरा चहा आणि घावणे सोबत. मालवणात आलो तर घावणे तर झालेच पाहिजेत. बघा, घराच्या आजूबाजूला ना अशी बरीचशी फुलझाडं आहेत, केळी आहेत या बाजूला. इथे ही चूल जी आहे ना, म्हणजे ॲक्च्युली आतमध्ये पण वॉशरूम आहे आणि बाहेर पण आहे, आणि ही कंटिन्यू पेटलेलं असतं. सो इथे तुम्हाला गरम पाणी मिळेल, म्हणजे पहिलं जसं जुनं अगोदर असायचं तसं इथे टॉयलेट बाथरूम आहे. इथे ही अशी बरीचशी झाडं आहेत. हे बघा, हे काका, मावशीचे मिस्टर. काकांची सगळी मेहनत आहे, काकांना आवड आहे या सगळ्याची. आणि यांचे जे भाऊ आहेत ते कृषी खात्यामध्ये असल्यामुळे अशी वेगवेगळी आपल्याला झाडं इथे सहज.
मिरी आहे, ती मिरी आहे.
ही मी मिरी आहे, हे बघा, हम्म, काळी मिरी बूस्ट बूस्टर आहे वाली, फटाफट झाली आहे.
पोस्टर मिरी चांगली धरते.
जरा काकांबरोबर आम्ही फेरफटका मारतोय इकडचा. बरंच आहे. भाज्या वगैरे पण करता ना?
हो, हे आता चिवडाचे वेल आहे, काकडीचे वेल आहे,
अच्छा, काकडीचे वेल वगैरे लावलेत. ही घराची मागची बाजू.
नारळ सुपारी आहे. ती सुपारी आता पिकते आहे, ती पिकते आहे सुपारी.
नारळ सुपारी तर अनलिमिटेड. ते बघा तिथे सुपारी. हे कोकमचं झाड आहे, म्हणजे रतांबे. ही भातं पण आपलीच आहेत ना?
हो
पहिले इथे भाज्या वगैरे करायचे, उन्हाळी भाज्या इथे आता पण करता ना?
हो, उन्हाळी भाज्या सगळ्या. हो, आता पावसाळी, पावसाळी कमी, उन्हाळी जास्त.
अच्छा, ऊस.
हे तुळशी वगैरे असते.
हम्म. बघा हा इथे आहे रेल्वे ट्रॅक, इथूनच ट्रेन जाते. पहिलं ॲक्च्युली इथून वरून यायला लागायचं, आता एक मागच्या साईडून रस्ता झाला आहे, तिथून गाडी घरापर्यंत येते.
इकडे भात शेती आहे.
ही पूर्ण
पुढे रेल्वे ट्रॅक आहे.
हां रेल्वे ट्रॅकपर्यंत भात शेती. म्हणजे यांचं जे गाव आहे पडवे, ते रेल्वे ट्रॅकच्या त्या बाजूला आहे. तो दोनच घर आहेत ना इथे
हो,
बघा.
शेत जमीन इकडे आहे गावाची.
अच्छा, गावची शेत जमीन या साईडला सगळ्यांची. ते एक घर दळवी म्हणून आहेत आणि हे सावंत, दोन घर आहेत.
ते दळवी सावंत
बाकी गावात कोण कोण आहेत?
म्हणजे
सा- गावात आता हे दळवी, सावंत आणि
खूप आहेत परब वगैरे, परब पाताडे परत सगळे जाते.
किती वाड्या आहेत?
सावाडे आहेत.
सहा वाड्या. पडवे गाव, आपण आहोत पडवे गावामध्ये, कसालच्या पुढचं गाव.
साईडला रानबांबुळी,
अच्छा, त्या साईडला रेल्वे स्टेशनच्या साईडला.
रेल्वे ट्रॅकवरच जिल्हा.
हम्म, काल आम्ही आलो ना ओरस.
हे नीलफणस वगैरे आहे, पपई, नीलफणस,
पपई, निरफणस पण आहे. अच्छा हा निरफणस आहे हा.
ही सगळी फुलांची झाडं.
कुठे चाललो आपण रोहित?
काजूच्या बागेत.
काजूच्या बागेत. हे सगळं यांचंच आहे. हा वाडा आहे. हा, गाई आहेत ना?
हम्म.
किती आहेत गाई?
तीन आहेत तीन.
तीन गाई. बैल?
बैल नाही.
बैल नाही, फक्त गाई. बैलाची कामं आता ट्रॅक्टर करतात. जवळपास दोनशे काजू लावलेत इथे. लागायला चालू झाले की मग मजा आहे. हे बघा, हे यांचा प्रायव्हेट तलाव, शेततळ.
तेच काय.
मासे आहेत काय?
हो.
मासे सोडलेत, सही आहे. गणपती पण हे इथेच विसर्जन करतात. आता अजून भरेल की एवढंच ना?
नाही एवढं ते फुटलं आहे ना तिथे, त्यामुळे नाही ते इथे वरपर्यंत होतं पाणी.
अच्छा, पण ठीक आहे. मग हे पाणी ॲक्च्युली जिरतं इथे आणि मग पुढे विहीर आहे, त्या विहिरीमध्ये मग पाणी वर्षाच्या बारा महिने असतं. आता पहिलं कमी असायचं ना विहिरीला पाणी, मग असा फायदा असतो पाणी जिरवल्याचा. फेरफटका मारला थोडा. ॲक्च्युली ह्या ज्या गायी आहेत त्यांना इथेच सोडायला लागतं. सो ह्या पूर्ण कंपाऊंड केले आहे, फेन्सिंग केली आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्या आतल्या आत चरत राहतात. त्याच्याने दोन गोष्टी होतात, त्यांना ताजा पालापाचोळा खायला मिळतो आणि इथे बागेचं मेंटेनन्स पण राहतं. कारण बघा ना, इथे एवढं सगळं साफ करायचं म्हणजे किती माणसं लागत असतील. वा, पूर्ण साफ दिसतंय. आणि पावसाळ्यात तर हे पटापट रान वाढतं.
हो चला, डायरेक्ट आपल्या वाटेला लागल्या. हे बघा, हे असं पूर्ण फेन्सिंग आणि हा गेट आहे, म्हणजे इथून ते काय बाहेर जात नाहीत. हे बघा, तिला समजलं एकटीच आहे, लगेच कल्टी. गुरांना आपल्या वाटा बरोबर माहिती असतात, ते बरोबर जातात. आता बघा डायरेक्ट मांगरमध्ये, इथे आमच्या इथे वाडा बोलतो आम्ही, त्या साईडला मांगर बोलतात. आता बांधले आहे ना, यांचं पण सगळं दिवसभर करणं म्हणजे टाइम टू टाइम करायला लागतं सगळ्या गोष्टी. यांच्यामुळे कुठे जाता येत नाही. काय रोहित, म्हणून तो मावशीला मुंबईला पाठवत नाही. <laughs> हाय हाय. हे बघा, इथून आहे ना ट्रेन दिसते. काल आपण इथून असं आलो, ही आता मुंबईच्या दिशेने चालली आहे ट्रेन. अरे हीच होती ती ट्रेन, तो डब्बा होता आपला, तो ब्ल्यू कलरचा, एकच डब्बा होता ब्ल्यू कलरचा ज्याच्यामध्ये आपण बसलेलो. हे बघा, इथे ब्रह्मकमळ पण आहे, त्याच रात्री दहा वाजता वगैरे होईल.
दहा वाजता
मग ते टायमिंग फिक्स असतो काय,
नाही, बारा वाजता पण खुलतो.
म्हणजे रात्रीच ते फुलतं.
हम्म.
बाकी पण इथे बरीचशी हां कळी असते ना, बाकी पण अबोली आहे, बरीचशी झाडं आहे, त्याची अर्ध्याची तर नाव पण नाही माहिती.
दिवसाचं फक्त हे होतं दिवसा. हम्म.
शेततळ त्याच्या पुढे इथे खाली ही विहीर आहे, त्यामुळे पाणी ह्याला आता राहतं बऱ्यापैकी. बघा, पूर्ण भरलेली विहीर आहे.
हाताला लागतं पाणी,
पाय सरकतो.
भरून वाहत येतं.
अरे एकदम स्वच्छ पाणी दिसतंय, खालचा एकदम गाय दिसतोय, तळ दिसतोय.
तळ दिसतो, कळशी दिसतो.
हम्म, तिथे कळशी दिसते.
इकडे देवाचं स्थान आहे, रुंबड आहे, औदुंबरात.
अच्छा ओके, पाय सरकतो सांभाळून. हम्म,
ते ब्राह्मण भजन वगैरे करतात.
इथे अच्छा,
हो, पूजा असते सोमवार गुरुवार.
बघण्यासारखं बरंच आहे, आपण परत कधीतरी येऊ. आता थोडी धावती भेट होती.
वरच्या बाजूला नारळी वगैरे मग असे.
हा, हे वरचं दाखवलं मग अशी आम्ही गेलेलो ना, असं बरंच मोठं आहे.
हे बघा, हे मागून घर आणि इथे कुत्रे आहेत, ते जरा सांभाळून बसलेत, पण ते आता शांत दिसत आहेत. पण ओ-, अनोळखी कोण दिसला ना, ते बघा हा एक बांधलेला आहे, तो जरा तो बघा डेंजर आहे, बघितलं. बाकीच्या बाकीचे मला ओळखायला लागलेत, तो एकटाच नाही ओळखत आहे. मावशीच्या घरापासून आहे ना अगदी तीन किलोमीटरवर कसाल बाजारपेठ आहे. सो काकांची दुकानं वगैरे इथेच आहेत. काकांचं हार्डवेअरचं शॉप आहे, अं, ह्या काकांचं एक मेडिकल आहे. सो इथे तुम्ही आता मम्मी आणि मावशी राख्या घेते, रक्षाबंधन आहे उद्या, सो त्याची सोय. आणि हा आहे हायवे आणि इथून हा जो चालू होतो हा आहे मालवण रोड, कसाल मालवण रोड. जर तुम्ही कणकवलीवरनं येताय ना तर इथूनच तुम्ही डायरेक्ट मालवणला जाऊ शकता. ओसरगाव टोल नाका अजून चालू नाही झाला. ओसरगावमध्ये ना तलाव आहे, तलावाच्या इथेच मामाचं गाव आहे, ओसरगाव तलाव परबवाडी.
फ्लेवर खूप कसा होतं.
चला पोचलोय ओसरगाव परबवाडी. सो इथे मामाचं घर आहे, हे माझ्या मोठ्या मामाचं घर आहे. सो इथे असं छोटंसं समोर तुळशी वृंदावन, या बाजूला किचन आहे, इथे चूल आहे आणि हा हॉल, या साईडला देवघर आहे, याच्या मागे बेडरूम आहे. छोटंसं घर आहे. आणि इथे दुसऱ्या मामाचं घर बाजूला आहे. ॲक्च्युली जे मामाचं पहिलं घर होतं ना, एकत्र घर होतं, तर ते इथे होतं. हे जे दिसते आता ते एका आता दुसऱ्या मामाने बांधलं आहे त्याच्या बाजूला, म्हणजे इथे मोठा एक मोठं एकच सिंगल घर होतं. हे बघा, हे इथे असं हे मेन घर आहे समोर, हे मेन घर म्हणजे हे नाही, हे आता नवीन बांधलं. इथे हा जो चौतारा दिसतोय ना पूर्ण पुढपर्यंत एंडपर्यंत मोठं घर होतं जुनं, खूप सुंदर घर होतं ते. आणि हे असं समोरच शेती आहे. भात बऱ्यापैकी झाली आहेत आता मोठी. हे बघा, हे जे आहे ते दुसऱ्या मामाने घर बांधलं आहे, म्हणजे जुनं घर पाडून आता सगळे मामा वेगळे वेगळे झालेत. सो हे एक आहे, तिथे एक आहे, ते माझ्या दोन नंबर मामाचं घर आहे. हे एक छोटंसं एक वेगळं केलं आहे. आणि आपण पहिलं जाऊया. हे बघा, इथे हे आहे माझ्या दोन नंबर मामा, माझे तीन मामा आहेत सख्खे. सो तीन नंबर मामाचं हे घर आहे, दोन नंबर मामाचं ते, आणि पहिलं आपण बघितलं ते एक नंबर मामाचं आहे. आणि ही बाकीची जी घरं आहेत ती सख्खे चुलत मामा आहेत त्यांची आहेत आजूबाजूला. आता हे बघा, जे जुनं घर होतं ना ते मेन आपलं देवघर असतं, देवारा असतो, तो इथे आहे. सो इथे हे मामाच्या घरचे देव, म्हणजे सर्व मामांनी मिळून हे एक मोठं देवघर ठेवलं आहे. सो इथे एवढी जागा आहे. मग काही भजन वगैरे असेल किंवा देव जे असतात, गणपती बसतात, तर त्याची जी स्थापना होते ती इथे होते. म्हणजे मेन घरातला जो बाप्पा असतो तो इथे बसतो देवाच्या बाजूला. मालवण साईडला आहे ना हे असं वर असतं. सो ह्यालाच सगळे हे करतात, डेकोरेशनसाठी वगैरे यूज करतात. ही अशी एक रूम आहे. हे बघा, म्हणजे ही देवाची खोली आहे. म्हणजे देवाचे काही कार्यक्रम असतील ना तर सगळे इथे होतात, बाकी सगळे वेगळे वेगळे राहतात. पूर्वी हे एक छोटंसं देवघर होतं आणि इथे म्हणा या साईडला म्हणा सगळ्यांच्या खोल्या होत्या. सो सगळ्यांनी आता आजूबाजूला घरं बांधलीत, तर त्यामुळे आता ही एक मोठीच देवाची खोली झालेली आहे. तर इथून हे बॅक साईड आणि हे माझ्या छोट्या मामाचं घर आहे. मामाचं घर जे आहे, मी ॲक्च्युली आतमधनं घरं नाही दाखवत आहे, बाहेरूनच दाखवतो तुम्हाला शॉर्टमध्ये. सो इथे पण बाहेर आहे ना, हे बघा, ते बाहेर पण अशी मस्त झाडं आहेत. हे मामाच्या आत्तेचं घर आहे. सो ते पण आपले रिलेटिव्ज घरातलेच आहेत. हे बघा, मस्त आहे. मागे बाग पण आहे. आता रान वगैरे वाढलं आहे, त्याच्यामुळे साफसफाई थोडी आता शॉर्ट ट्रिप होती त्यामुळे काय साफसफाई झाली नाही आहे एवढी, तरी पण एक तुम्हाला दाखवतो. हे छोट्या मामाचं घर आहे, दोन नंबर. ही बॅक साईड.
सगळ्यांनी मागे मस्त झाडं लावलेत घराच्या. छोट्या मामाचं जे आहे ते या साईडला आहे. हे बघा, काजू आहे, सुपारी वगैरे आहे, नारळ आहे. तुम्हाला मी पूर्ण एक टूर दिली. घरं मुद्दामूनच नाही दाखवत आहे, थोडंसं मी पर्सनली मला थोडंसं असं प्रायव्हसी, मी म्हणजे सगळ्याच गोष्टी मला प्रेझेंट करायला थोडंसं असं माहीत नाही, मला थोडंसं नाही वाटत कधीतरी की एकदम पर्सनल लाईफ दाखवली पाहिजे. मामाची वगैरे घरं आहेत, छोटीशी साधीशी घरं आहेत, आतून म्हणजे एकदम बेसिक घरं आहेत, असं नाही काही लक्झरी आहे वगैरे, पण आजूबाजूचा परिसर नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. एक आयडिया तुम्हाला आली असेल कोकणामध्ये सध्या फक्त एकच खंत वाटते की मी मावशीचं घर जेव्हा गेलो तेव्हा गावात राहतात, मावशी राहते, काका राहतात, तर करण्यासारखं खूप काय काय आहे. पण आपण सिटीमध्ये जेव्हा जातो कामानिमित्त पैसे कमवायला, तेव्हा मग कुठेतरी आपल्या गावाकडे दुर्लक्ष होतं. आता जसं इथे मामाच्या इथे आहोत, सो इथे सगळ्या मामांची अशी वेगवेगळी घरं आहेत. तर आमचं असं होतं की कुठल्या घरी जायचं, काय कुठे राहायचं. आता काही कार्यक्रम होता त्याच्यासाठी आम्ही आलेलो. सो म्हटलं आठवण म्हणून पण हे राहावं आणि तुमच्यापर्यंत पण पोचवावं. कारण मला आहे ना ॲक्च्युली पहिलं ही अशी वेगळी घरं नव्हती. इथे मागे आहे ना हे एकच मोठं मातीचं मस्त सुंदर घर होतं, ज्यात सगळे एकत्र राहायचे. तेव्हा खूप भारी वाटायचं. आता थोडंसं सगळे आपल्या आपल्या सगळ्यांचे कुटुंब वाढले, सगळ्यांनी आपली आपली बाजूबाजूला घरं केली. सो ते आहे म्हणजे प्रत्येकाचं असंच छान वाटतं. आलो आहे, दोन दिवस राहिलो आणि आता चाललो आहे मुंबईला. याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. मी माझ्या आईला एक सरप्राईज प्लॅन केला आहे, तुम्ही पण नक्की बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.